श्री स्वामी समर्थ. होय, मी तुझ्याशीच बोलतोय. एकदा ऐकून बघ, मग नशीब बदललं तर सांग. तुझ्या हृदयातील वेदना, त्रास आणि ओझे मला समजते. दीर्घ श्वास घ्या आणि माझ्याकडे आराम मागा. मी तुम्हाला सांत्वन देण्यासाठी आणि तुमच्या जीवनात पूर्णपणे पराभूत झालेल्या शत्रूंच्या अंधारापासून अस्पृश्य असलेल्या माझ्यातील नवीन क्षेत्रामध्ये तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी येत आहे. मी फक्त चांगला होण्यासाठी प्रयत्न करणारा देव नाही, मी आंतरिकदृष्ट्या चांगला आहे. माझा स्वभाव तुमच्यामध्ये विकसित होतो, तुम्हाला माझ्या चांगुलपणाचा भागीदार बनवतो. स्वर्गीय न्यायाचा तराजू तुमच्या बाजूने झुकत आहे. तुमच्यासाठी जे काही उरले आहे ते म्हणजे जेव्हा संक्रमण होते तेव्हा आनंद आणि आनंद करणे, तुम्हाला त्रास आणि निराशेतून बाहेर काढणे आणि माझ्या राज्यात बढती आणि आशीर्वाद मिळवणे. विश्वास असल्यास गॉड is great type करा. देव म्हणतो, माझ्या बाळा, माझ्या दृष्टीने तू नीतिमान आहेस. हे तुझ्या आत खोलवर जाण्याची वेळ आली आहे. तुमची चूक नाही. तुझे अंतःकरण तुला दोषी ठरवू शकते, परंतु मी तुझ्या हृदयापेक्षा मोठा आहे आणि मला सर्व गोष्टी माहीत आहेत. तुमचे हृदय फक्त तुमच्या अपयशाचा आणि अवज्ञांचा इतिहास लक्षात ठेवते, पण मी त्या गोष्टी तुमच्यापासून पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत दूर केल्या आहेत. देव घोषित करतो, जर मी तुमच्या आज्ञाभंगाचा शोध घेतला तर मला ते सापडणार नाहीत, कारण मी ते माझ्या पुस्तकातून मिटवले आहेत. तुम्ही तुमच्या रेकॉर्डमधून तुमचे अपयश आणि अनैतिकता देखील पुसून टाकली आहे का? टाकली असेल तर होय टाईप करा. याच क्षणी तुमच्यामध्ये एक परिवर्तन घडत आहे जे तुम्हाला आणि तुमची परिस्थिती बदलत आहे. मी भूतकाळातील सर्व कचरा आणि घाण काढून टाकत आहे, तुम्हाला पूर्णपणे शुद्ध करत आहे. आज मी तुमच्याशी बोललेल्या शब्दांमुळे तुम्ही शुद्ध झाले आहात. फक्त आता यापुढे चुकीच्या मार्गावर जाऊ नकोस. देव म्हणतो, माझ्या बाळा, अशा वेळी फसवू नका जेव्हा सर्वात विश्वासू लोक चुकीच्या मार्गावर जाऊ शकतात. माझी बाळे माझा आवाज ऐकतात आणि ते अनोळखी माणसाच्या आवाजाचे अनुसरण करणार नाहीत. माझे अनुसरण करा आणि लाटा कमी होईपर्यंत आणि तुम्ही माझ्या शांततेत गुरफटून जाईपर्यंत मी तुम्हाला खवळलेल्या समुद्रात मार्गदर्शन करीन. देव म्हणतो, माझी शांती जी सर्व समजूतदारपणाच्या पलीकडे आहे ती तुमच्या हृदयाचे आणि मनाचे रक्षण करेल. तुमचे हृदय अस्वस्थ होऊ देऊ नका, कारण मी जी शांती देऊ करतो, मी तुमच्यासाठी फक्त भविष्यातच नाही तर इथे आणि आता एक जागा तयार करत आहे. तुमचे जीवन जगण्यासाठी प्रत्येक क्षण माझ्या उपस्थितीने आणि चांगुलपणाने भरलेले असतील. केवळ जगण्याच्या मानसिकतेवर समाधान मानू नका. प्रत्येकदा वेळेस तुमचा विचार करा कसा उंचावला जाईल याचा विचार करा. प्रत्येक दिवस अधिक आणखीन अधिक चांगले बना. जेव्हा तुम्ही माझ्यावर प्रेम करता आणि माझे शब्द पाळता तेव्हा मी त्या प्रेमाची प्रतिस्फूर्ती करतो आणि तुमच्याद्वारे स्वतःला प्रकट करून तुमच्यामध्ये वास करतो. केवळ पवित्र आत्म्याद्वारे तुमच्यामध्ये निर्माण होत असलेल्या दैवी स्वभावात तुम्ही भाग घेऊ शकता. माझ्या जीवनात मार्ग आनंद आणि शांततेने भरलेला आहे आणि मला तुमच्या भविष्यासाठी खूप अपेक्षा आहेत. विरोधक काय करत आहे याची मला पर्वा नाही. मी काय करत आहे याची त्याला काळजी आहे. हालचाली आणि अशांततेची कोणतीही बाह्य चिन्हे माझ्या कृतींना प्रतिसाद करत आहेत याची खात्री करा. मी हल्ला करत आहे आणि तुमचे शत्रू मागे हटत आहेत. उठा आणि तुमची ओळख ओळखा आणि 2000 वर्षापूर्वी मी तुम्हाला दिलेल्या भेटवस्तू ओळखा. आशीर्वादांना आलिंगन द्या, त्यांच्या पर्यंत पोहोचा आणि आत्मविश्वासाने आणि धैर्याने त्यांना पकडा, कारण ते तुमचेच आहेत. मी क्वचितच मिळणारा देव नाही, मी पुरेसा देव आहे. आज मी तुम्हाला माझ्या विपुलतेची चव चाखू देईन. आज मी तुम्हाला अनेक विचलनापासून दूर नेईन आणि मी कोण आहे या भक्कम खडकावर तुमचे पाय ठेवीन. तुम्ही तुमच्या येण्या जाण्यात प्रस्थापित व्हाल आणि तुमच्या वाटचालीत भरभराट होईल. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. देव तुमच्याशी बोलत आहे. मला माहीत आहे की हे मागील वर्ष कठीण गेले आहे. मी तुमच्या हृदयात जे ठेवले आहे त्याचा पाठपुरावा करण्यासाठी तुम्ही तुमची शक्ती आणि पात्रता यावर प्रश्न विचारू शकता. हा संदेश तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आहे की देवाद्वारे तुम्ही सर्व काही साध्य करू शकता. हार मानू नका किंवा भीती करू नका. तुम्हाला तुमच्या स्वप्नांपासून परावृत्त करू नका. लक्षात ठेवा, मी तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही यशस्वी व्हाल. जे तुम्हाला हवे आहे ते करू शकता. जर तुम्ही हार मानण्यास नकार दिला असेल तर होय, मी हार मानण्यास नकार दिला आहे असे टाईप करा. आपण अलीकडे सहन केलेली सर्व आव्हाने आणि वेदना पुरस्कृत केल्या जातील, कारण आपण हार मानण्यास नकार दिला आणि सकारात्मक पाहणे निवडले. पुढे काय आहे ते सर्व उपयुक्त असेल. देवाला प्रार्थना करा की 2024 मध्ये देवा माझ्यापासून किंवा माझ्या कुटुंबाकडून कधीही हात काढून घेऊ नये. 2024चा पहिला नियम म्हणजे गेल्या वर्षीच्या अपयशावर लक्ष न देणे. देवाच्या योजनेवर विश्वास ठेवा. प्रिय देवा, तुझ्या आशीर्वादाबद्दल धन्यवाद. आमच्या पापाची क्षमा करा आणि आमचा गोंधळ दूर करा. आमच्याबरोबर राहा, आम्हाला मार्गदर्शन करा आणि आमचे रक्षण करा. देव म्हणतो, जीवन तुमच्या मार्गावर विविध आव्हाने फेकून देईल जे दुखावतील, परंतु ते तुम्हाला नष्ट करणार नाहीत. मी तुझ्या पाठीशी आहे आणि मी कधीही तुझा नाश होऊ देणार नाही. तू माझा मुलगा आहेस आणि मी तुझ्यावर प्रेम करतो. देव म्हणतो, 2024 मध्ये बदल होणार आहे. तुमचे जीवन लक्षणीय सकारात्मक वळण घेईल. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि खरे प्रेम तुम्हाला सापडेल. देव म्हणतो, तुटलेलेपणा पुनर्संचयित करू शकतो आणि त्यास सुंदर काहीतरी बनवू शकतो. तुम्हाला फक्त विश्वासाची गरज आहे, जरी ती मोहरीच्या दाण्या एवढी असली तरीही चालेल. चिंता करण्यात आणखी एक क्षण वाया घालवू नका. देवाने आधीच तुमची काळजी घेतली आहे. भूताची इच्छा आहे की तुम्ही भविष्याची काळजी करावी, जेणेकरून तुम्ही वर्तमानाचा आनंद घेऊ शकत नाही. सैतान लबाड आहे. काळजी करणे थांबवा आणि देवावर लक्ष केंद्रित करा. त्यांनी तुम्हाला दिलेल्या प्रत्येक दिवसाचा आनंद घ्या. मी तुमची कहाणी आनंद, उपचार आणि यशामध्ये बदलत आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो. तुमचा परमेश्वरावर विश्वास असेल तर होय, माझा माझ्या देवावर विश्वास आहे, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा परमेश्वरी संदेश कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.